तलावाचे पुनरुज्जीवन व जलयुक्त शिवार योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जनजागृतीच्या उद्देशाने जलशक्ती रथाचा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून झाला. भारतीय जैन संघटनेच्या सहकार्याने हा जलशक्ती रथ संपूर्ण जिल्ह्यात फिरून पाण्याच्या संवर्धनाबाबत जनजागृती करणार आहे. जिल्हाधिकारी श्रीमती कौर यांच्या हस्ते जागृतीपर पत्रकाचे प्रकाशनही यावेळी झाले. जिल्हा मृद व जलसंधारण अधिकारी दिलीप निपाणे, उपजिल्हाधिकारी राम लंके, जिल्हा जलसंधारण अधिकारी संजय जाधव, नोडल ऑफिसर सोनाली कोकाटे, भारतीय जैन संघटनेचे सुदर्शन जैन, प्रदीप जैन, ऋषभ भरडिया, संजय अचलिया, सामाजिक कार्यकर्ते गोविंद कासट, नितीन राजवैद्य आदी उपस्थित होते. हवामानामध्ये तीव्र गतीने बदल होत चालले आहेत. पाऊस पडणे बेभरोशाचे झाले आहे. या संकटाला सामोरे जायचे असेल तर प्रत्येक गावाने पाण्यासाठी आत्मनिर्भर होण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने गावोगाव जलयुक्त शिवार योजना, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी रथाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. भारतीय जैन संघटना पुढाकार घेऊन जलसंवर्धनाच्या महत्त्वपूर्ण कामात योगदान देत आहे, हे कौतुकास्पद असल्याचे जिल्हाधिकारी श्रीमती कौर यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.